शांती करायची आपल्याला फक्त दादा दादा उठा तुम्ही दादा हक्काच आहे आपल्या उठा तुम्ही दादालाच विनंती राहील आता सरकार ऐकत नाहीये दादा तुम्हाला विनंती आहे सगळ्याच्या महाराजातल्या आल महिलांच्या वतीनं विनंती आहे दादा तुम्ही खरंच ऐका एवढ्या महिलांचं आणि तुम्ही उपचार घ्या तुम्ही आता सगळ्या सगळ्या ऑल महाराजातल्या मा मराठा बांधवांना आणि महिलांना वेटीस तुम्हीच नका धरू दादा आता तुम्हाला खरंच विनंती आहे सगळ्या महिलांची कारण महिला आक्रोश खूप करतायत तुम्हाला